ज्या बनावटी नोटा या पाकिस्तानमध्ये बनतात आणि भारतामध्ये येत असत, त्याच्याशी एका पिता पुत्राचा, जे की आधीच्या सरकारमध्ये होते, त्याचा संबंध जोडलेला आहे. पण धुरंधर मात्र वास्तवाच्या अत्यंत जवळ जाणारा चित्रपट आहे. नकली नोटांचं एक जे जाळं होतं, जे संपूर्ण भारतात पसरलेलं होतं, खास करून काश्मीरमध्ये पसरलेलं होतं, त्याच्याशी लागेबांधे आपल्या राजकीय नेत्यांचे असल्याचा ते सूचित करण्यात आलेलं आहे. या आदित्य धरचा धुरंधर हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटाबद्दल त्याचं ट्रेलर पाहून उत्सुकता होती. ही उत्सुकता असल्यामुळे लोक या चित्रपटासाठी गर्दी करू लागले आणि अर्थातच या चित्रपटावर 6 मुस्लिम देशांनी बंदी घातल्यानंतर या चित्रपटाची चर्चा जास्त प्रमाणात सुरू झाली. भारतामधल्या जे अनेक काळ ज्यांची मक्तेदारी म्हणता येईल अशा समीक्षकांनी या चित्रपटावर सडकून टीका केली. जर आपण विचार करायचा झाला तर ज्या स्पाय मूव्हीज ज्यांना म्हणता येईल, ज्या हेरगिरीवर आधारित होत्या किंवा भारत पाकिस्तानवर संबंधित होत्या, या सगळ्या चित्रपटांचं एकमुखी कौतुक करणाऱ्या सगळ्यांनी धुरंधरला मात्र अतिशय धारेवर धरलं आणि त्यावर सडकून टीका सुरू केली. अर्थात अनुपमा चोप्रा असो की अन्य सगळे लोक असो, ज्यांची समीक्षक म्हणून मक्तेदारी होती, त्यांनी या चित्रपटावर टीका सुरू केल्यानंतर उत्स्फूर्तपणे लोकांकडून जो प्रतिसाद आला आणि त्यांच्यावर ज्या कमेंट्स ज्या पद्धतीच्या आल्या त्यावर त्यांनी स्वतःच एक व्हिक्टीम कार्ड खेळायला सुरुवात केली. आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला ट्रोल केलं जातंय. अर्थात या लोकांनी अनेक वेळा अनेक चित्रपटांना, चित्रपट समीक्षकांना ट्रोल केलेलं आहे, त्याच्यावर मनमोकळं बोललेले आहेत आणि त्याबद्दल मात्र ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं त्यांनी संबोधलेलं आहे. यावेळी मात्र जेव्हा त्यांच्याच भूमिकेवर टीका सुरू झाली तेव्हा या सगळ्यांनी एक शब्द मला अतिशय आवडला, तो म्हणजे विव्हळ कोरस एका प्रकारे सुरू केला. आणि त्यानंतर आपण जर विचार केला तर धुरंधर हा चित्रपट जास्तीत जास्त लोकप्रिय होत गेला. ज्या पाकिस्तानामध्ये बंदी घातली गेलेली आहे तिथे तुम्ही ती एक जाहिरात पाहिली असेल की क्या चल रहा है, सीमेवरची ती जाहिरात, आणि त्या ठिकाणी पाकिस्तान में आजकल फॉग चल रहा है असं म्हणतात. तशा प्रकारची जाहिरात जर आता केली तर पाकिस्तान में क्या चल रहा है, अर्थातच धुरंधर चल रहा है असं निसंशयपणे म्हणायला लागेल. काय आहे हा नेमका चित्रपट? अनेकांनी चित्रपटगृहामध्ये पाहिला, त्याची लोकप्रियता सातत्याने वाढती राहिली. 500 कोटीच्या वरची कमाई झालेली आहे आणि 1000 कोटींच्या क्लबमध्ये तो लवकरच जाऊन बसेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. हा हेरगिरीवर आधारित चित्रपट आहे आणि त्याची जी कथा आहे, त्याची जी कहाणी आहे ती भारत पाकिस्तान संबंधांपेक्षाही जास्त ISI आणि ISIला मदत पुरवणारे, शस्त्रास्त्र पुरवणारे जे पाकिस्तानमधल्या टोळ्या आहेत त्याबद्दलची ही चर्चा आहे.
या चित्रपटाच्या निर्मिती मूल्याबद्दल जर बोलायचं झालं तर सगळ्यात जास्त आक्षेप जो घेतला गेला तो 26/11 या मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये ज्या पद्धतीचा संवाद पाकिस्तानमधले ISIचे हँडलर आपल्या मुंबईत असलेल्या अतिरेक्यांशी करत होते आणि त्याला अर्थातच दूरचित्रवाणी वाहिन्यांवर जे थेट प्रक्षेपण दाखवलं जात होतं त्याचा संदर्भ होता आणि त्यामधून ते त्यांना गाईड करत होते, त्यांना एक प्रकारे सांगत होते की नेमक्या कसल्या पोझिशन्स घ्या, कुठे थांबा, काय नेमकं बाहेरून चालू आहे, ज्याच्यावर बराच वाद झालेला होता. हे थेट संवाद, मूळ संवाद हे चित्रपटगृहामध्ये दाखवण्यात आले. जर निर्मिती मूल्यांवर विचार करायचा झाला तर हा चित्रपट अतिशय हृदयाला भिडणारा आहे, प्रेक्षकांना आवडणारा आहे, त्यामुळे त्याची लोकप्रियता ही सातत्याने वाढताना आपल्याला दिसून येते. यामधल्या ज्या नटांनी, अभिनेत्यांनी काम केलं त्यांच्याबद्दल जर विचार करायचा झाला तर ज्या प्रकारच्या हेरकथा आतापर्यंत भारतामध्ये दाखवल्या जायच्या, म्हणजे एक टायगर असो, पठाण असो किंवा एजंट विनोद असो किंवा पूर्वीपासून अगदी विचार जर आपण केला तर त्या अतिशय खऱ्या न वाटणाऱ्या, ज्यामध्ये कोणीतरी जो हेर असतो त्याच्यावर अगदी कुठली तरी वेगळी ताकद त्याच्याकडे असते, अशा प्रकारचं सगळं दाखवलेलं होतं. पण धुरंधर मात्र वास्तवाच्या अत्यंत जवळ जाणारा चित्रपट आहे. पाकिस्तानच्या बलोच ज्या संघटना असतात त्यांची आणि ल्यारी हा जो भाग आहे पाकिस्तानमधला त्यांचे आणि ISIचे संबंध, शस्त्रास्त्र, मग खोट्या बनावट नोटा या कशा प्रकारे पुरवल्या जातात त्याबद्दलचं सगळं चित्रण हे या चित्रपटामध्ये आहे. आणि प्रामुख्याने अजित डोवाल यांचं जे एक कॅरेक्टर त्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे अजय सन्याल नावानी, जे माधवन यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने निभावलेलं आहे, त्यामध्ये त्यांची रणनीती आणि पाकिस्तानामध्ये होत असलेल्या घटना याचाही संबंध जोडण्यात आलेला आहे. काही संदर्भ या चित्रपटात आहेत ज्यामुळे एक जी मोठी लॉबी आहे, खास करून लेफ्ट लॉबी आहे, ती चिडणं स्वाभाविक होतं. याला कारण असं की ज्या बनावटी नोटा या पाकिस्तानमध्ये बनतात आणि भारतामध्ये येत असत त्याच्याशी एका पिता पुत्राचा, जे की आधीच्या सरकारमध्ये होते, त्याचा संबंध जोडलेला आहे. ते पितापुत्र कोण, पुढे धुरंधरमध्ये काय होणार आहे, कारण मार्चमध्ये येऊ घातलेल्या मार्चमध्ये त्याची जो सिक्वेल आहे, दुसरा भाग जो आहे तो चित्रपटगृहात येणार आहे. मला आज बोलायचं आहे ते आणखी एका वेगळ्या मुद्द्यावर, कारण या धुरंधरवर जेव्हा देशभरामध्ये दोन फळ्या पडल्या, दोन गट पडले आणि समीक्षक आणि समीक्षकांमध्ये सुद्धा दोन गट पडले, त्यांनी एकमेकांवर टीका करायला सुरुवात केली. त्या वादामध्ये आता आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हिडिओज बनवणारा ध्रुव राठी यांनी धुरंधर बवंडर वगैरे अशा पद्धतीचा एक व्हिडिओ 2 दिवसांपूर्वी केलेला आहे आणि त्यावरून पुन्हा एकदा वाद सुरू झालेला आहे. अर्थात ध्रुव राठी नेहमीप्रमाणे आपली जी भूमिका आहे तीच घेतलेली आहे. या चित्रपटावर सडकून टीका करताना जसं आधी कुठलेही पिक्चर आले तरी त्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य, ज्याला क्रिएटिव्ह फ्रीडम ज्याला म्हणता येईल, अशा पद्धतीच्या गोष्टींचं समर्थन करणाऱ्यांनी धुरंधरवर मात्र टीका केलेली आहे. हा वास्तवाशी अतिशय जवळ जाणारा चित्रपट, त्याच्या निर्मिती मूल्यांबद्दल आपण वेगळं बोलणार आहोतच, पण या चित्रपटावर ध्रुव राठीनी टीका टिप्पणी सुरू केल्यानंतर काय झालं तर त्याच्या व्हिडिओला अर्थातच 13 मिलियनच्या वर व्ह्यू आले, ही गोष्ट वेगळी, परंतु या पद्धतीची टीका, टोकाची टीका एखाद्या गोष्टीवर करणं हे का केलं जातं तर त्याला रेज इकॉनॉमी असं म्हणतात. ही रेज इकॉनॉमी काय आहे तर समाज माध्यमांवर कुठली तरी एक टोकाची भूमिका घ्यायची आणि त्यातून स्वतः व्ह्यूज मिळवायचे. हा खेळ जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणावर चालतो. धुरंधर चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा हा वाद सुरू झालेला आहे. रेज इकॉनॉमी ज्याला म्हणता येईल त्या पद्धतीच्या पोस्ट तिथे पोस्ट झालेल्या आहेत आणि धुरंधरच्या निमित्ताने एक प्रकारे स्वतःला सो कॉल्ड लेफ्ट लिबरल म्हणणारे जे लोक आहेत त्या सगळ्यांचा खरा चेहरा, वास्तव चेहरा हा समोर आलेला आहे. धुरंधर हा चित्रपट निर्मिती मूल्यांवर जर विचार करायचा झाला तर वास्तवाच्या अतिशय जवळ जाणारा चित्रपट आहे. अक्षय खन्नाचं एक गाणं असो, त्यांनी उत्स्फूर्तपणे केलेलं नृत्य असो की त्यातला जो हिरो दाखवण्यात आलेला आहे हेर, तो रणवीर सिंगचं जे कॅरेक्टर आहे ते असो, या सगळ्यामुळे एक वेगळीच लोकप्रियता या चित्रपटाला मिळालेली आहे. याशिवाय काही लोक अस्वस्थ झालेले आहेत, सत्तेतले अस्वस्थ झालेले आहेत, राजकारणी अस्वस्थ झालेले आहेत आणि ते अस्वस्थ होणं अतिशय स्वाभाविक आहे. कारण जे बनावट नोटा, नकली नोटांचं एक जे जाळं होतं, जे संपूर्ण भारतात पसरलेलं होतं, खास करून काश्मीरमध्ये पसरलेलं होतं, त्याच्याशी लागेबांधे आपल्या राजकीय नेत्यांचे असल्याचा इथे सूचित करण्यात आलेला आहे. याशिवाय ज्या पद्धतीचा निर्णय किंवा ज्या पद्धतीच्या भूमिका या आधीच्या सरकारने घेतल्या, मग ते मुंबईवरच्या अतिरेकी हल्ल्यानंतर असोत किंवा आणखी काही असोत आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, त्याबद्दलची टिप्पणी ही पाकिस्तानच्या ISIच्या तोंडून करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे अनेक जणांना मिरची लागणं हे अतिशय स्वाभाविक होतं. धुरंधर या चित्रपटाच्या निमित्ताने तुम्हाला नेमकं काय वाटतं? या चित्रपटाच्या निमित्ताने जो वाद सुरू झालेला आहे त्याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कळवायला विसरू नका आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तूर्तास धुरंधरच्या निमित्ताने जे बवंडर निर्माण झालेलं आहे त्याबद्दल यापुढेही मी स्वतः व्हिडिओ करत राहणार आहे. धन्यवाद.